आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या कांद्याची चटणी बनवणार आहोत. तर कच्च्या कांद्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे मीडियम साईजचे 3 कांदे कापून घेतलेले आहेत आणि बारीक कापून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर त्यामध्ये मी इथे मिरची पावडर टाकत आहे अर्धा चमच, अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकत आहे. त्याचबरोबर आता मी इथे चाट मसाला टाकत आहे अर्धा चमचपेक्षा कमी. आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकायचं आहे बारीक कापलेला. कोथिंबीर टाकल्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले त्या कांद्यांना छान असं लागले पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये गरम तेल टाकायचं आहे. म्हणजे एक प्रकारे तडका मारायचा आहे, पण प्लेन तडका, तेलामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हा गरम तेल आपण या कांद्यावरून टाकून घेऊया, म्हणजे या चटणीवरून टाकून घेऊया. बघू शकता या प्रकारे गरम तेल टाकल्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि आता तयार झालेली आहे कांद्याची कच्ची चटणी. बघू शकता तुम्ही, खूपच भारी लागते ही चटणी. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, वरण भातासोबत तोंडी लावायला घेऊ शकता. आता आपण ही चटणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती भारी असं झणझणीत लुक आलेला आहे. खूपच चटपटीत लागते आणि खूपच चविष्ट लागते ही चटणी. आणि सहजासहज तुम्ही 2 मिनिटात ही चटणी बनवू शकता, 2 मिनिटंही लागत नाही. आणि बघू शकता कसला भारी झणझणीत लुक आलेला आहे चटणीला. पोळी, भाकरी, भातासोबत कशासोबतही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. खूपच चविष्ट लागते ही चटणी. तर एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.